शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे रविवार आणि विकेंडचा दिवस आहे म्हटल्यावरती अशी सारी कपडे धुण्यासाठी असतात. पार्लरची, त्याचबरोबर आयुषची स्कूलचे युनिफॉर्म, त्याच्या पप्पांचे युनिफॉर्म, त्यानंतरनं ते सगळे कपडे गरम पाण्यामध्ये थोडेसे भिजायला टाकले आणि इकडे ह्यांना हेअर डाय करायला घेतला होता. घरातली पार्लरवाली आहे म्हटल्यावरती त्याचे पप्पा पुरेपूर फायदा घेतात आणि मला त्रास द्यायचा एकही दोघं चान्स सोडत नाही. तर हे दोघं सकाळ सकाळी जाऊन हेअर कट करून आले होते आणि मग ह्यांना हेअर डायही करायचा होता. घरामध्ये ग्लोव्ज वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे मी काही जास्त हात भरवले नाही. त्याचेच पप्पा कालवत होते आणि मी फक्त डाय लावत होते. आयुषची दुसरीकडे मस्ती चालू होती, व्हिडिओ वगैरे शूट करत होता आणि त्याचबरोबर चिडवा चिडवी ही दोघांची चालू होती. दोघांचा सुट्टीचा दिवस असाच जातो, दिवसभर एकमेकाशी भांडतात, एकमेकांना चिडवा चिडवी करतात आणि एकामेकाशिवाय राहू पण शकत नाही ती. आयुषला प्रत्येक गोष्टीसाठी पप्पा लागतात, पण जेव्हा साईड घ्यायची वेळ येते तेव्हा तो मम्मीची साईड घेत असतो नेहमी. तर इकडे छान अशी देवपूजा केलेली आहे, आयुषनेच केलेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजची दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आयुषकडे देवपूजा असली की तो सगळे कामं करतो, म्हणजे गंध पण तोच लावतो, फुलं पण तोच वाहतो. पण त्याच्या पप्पांकडे पूजा असली की फुलं ते वाहत नाहीत. आरती वगैरे सगळं आपल्यालाच करावं लागतं बाकीचं. आज झाडाला जास्वंदाची फुलं आली होती. आजकाल काय होतं की कधी थोडी कधी जास्त फुलं येतात ते, तर जेवढी आहेत तेवढी फुलं वाहून घेतली देवाला. तर आज नाश्त्यामध्ये नूडल्स बनवायचा बेत होता, कारण की आयुषला नूडल्स फार आवडतात. मला शॉपच्या ह्याच्यामुळे तर काही वेळ भेटतच नाही, तर कधीतरी आम्ही नाश्त्याला असं वेगळं काहीतरी ट्राय करत असतो. एवढ्यात काय झालेलं आहे की मला नवीन ट्राय करायला काही जमतच नाही, जमत नाही म्हणजे वेळच भेटत नाही आहे. तर कधीतरी मग बाहेरून वगैरेच आणलं जातं. पंधरा दिवसाखाली आम्ही पुण्यामध्ये गेलतो आयुषच्या पप्पांच्या आत्याकडे, तर त्यांनी हे खूप छान नूडल्स बनवले होते आणि मग तेव्हापासून त्याला आणखी खायचं होतं, तर मग इकडं आज बनवायचा प्लॅन चाललेला होता. जेव्हा ते दोघे हेअर कटिंगला गेले होते तेव्हाच त्यांनी येताना नूडल्स घेऊन आले होते. तर नूडल्सची रेसिपी शेअर करते आहे तुमच्यासोबत. तर गरम पाणी उकळायला ठेवले, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. हे पूर्ण एक किलोचं पॅकेट सत्तर रुपयाला बसलेलं आहे आणि नूडल्सचा एक भाग मी काढून घेतलेला आहे. नूडल्समध्ये जे व्हेजिटेबल्स जाणार आहे त्याच्यामध्ये कॅबेज आहे. नूडल्स वगैरे हेल्दी नसतं असं म्हणतात, पण हे याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स आणि घरगुती जर मसाला वगैरे सगळं व्यवस्थित वापरलं, कमी तेलात जर केलं ना, तर नूडल्सही हेल्दी असतात, कारण की ह्याच्यात प्रत्येक प्रकारचं व्हेजिटेबल जातं आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिन च्या प्रमाणे क पोरांना पौष्टिक असं जातं. तर इकडं कॅबेजबरोबर ती सिमला मिरचीही घेतलेली आहे. भरपूर आयांचा हा प्रॉब्लेम असतो की सिमला मिरची, कोबी वगैरे मुलं खात नाही आहेत, तर मग अशा पद्धतीने जर मुलांना खाऊ घातलं तर मुलं प्रत्येक गोष्ट खातात.
मुलांना प्रत्येक गोष्ट नवीन पाहिजे असते, नवीन काहीतरी नवीन काहीतरी. इकडं मग जेवढे व्हेजिटेबल्स होते तेवढे मी कट करून घेतल्या. ह्याच्यामध्ये गाजर वगैरे नव्हतं त्यामुळे ते घेतलं नाही आहे इकडं मी. पाणी उकळत आल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी नूडल्स ॲड केलेले आहेत. पाणी जरा कमी झालेलं त्यामुळे शेगडीवरती एक तांब्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आणि गरम पाणी ह्याच्यात ॲड करून टाकते. खूप सारे असे बारीक तुकडे करायचे नाही आहेत नूडल्सचे, कारण की मुलांना असे मोठे मोठे लांबके नूडल्स खूप जास्त आवडतात. त्याच्यामुळे आहे तसेच मी शिजायला टाकलेले आहेत. जेव्हा आपण गरम पाणी तेल मीठ टाकतो ना त्यामुळे ते एकदम सुटसुटीत आणि मोकळ्या होतात. ह्या ह्याला आता गरम पाण्यामध्ये दहा मिनटं छान असं हे उकळी येऊन शिजवून द्यायचं आहे. नूडलला छान असं गरम पाण्यामध्ये शिजवून दिल्याच्या नंतर इकडं आपल्याला नूडल्सला वेगळं करायचं आहे आणि पाणी वेगळं करून टाकून द्यायचं आहे. नूडल्स एकदम गाळ शिजवायचे नाही आहेत, नाईंटी फाय पर्सेंट शिजवून घ्यायचे आहेत, फाय पर्सेंट कच्चे ठेवायचे आहेत, कारण की ह्याचा चिखल व्हायला नको, एकदम असं चिपचिप नको व्हायला, त्याच्यामुळं एकदम गाळ असं शिजवून दिलेला नाही आहे ह्याला. चाळणीमध्ये काढल्याच्या नंतर ना ह्याची कुकिंग प्रोसेस एकदम थांबते, त्याच्यामुळं मग चाळणीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. हे नूडल्स गव्हाचे जर असतील ना ते अतिउत्तम राहतात, पण हे मैद्याचे आहेत ती जर गव्हाच्या पिठाचे जर कुठं नूडल्स भेटत असतील ना ते एकदम शरीरासाठी पौष्टिक राहतात. मुलांनाही तुम्ही कधी पण करून दिलं तर त्याला काही हरकत नाही राहत. ते इकडं नूडल्स पाण्यातून काढल्याच्या नंतर एक चमचा तेल मी त्याच्यावरती टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून नूडल्स एकमेकाला चिटकणार नाहीत. नूडल्स बनवण्याच्या प्रोसेससाठी आपल्याला लागणारं साहित्य शेजवान चटणी, सॉस, कोबी, शिमला मिरची आणि थोडंसं मी ह्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी कांद्याची पात आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. जेव्हा कधी आयुषला नूडल्स किंवा चायनीज खायचं मन झालेलं आहे तेव्हा यांना बाहेरूनच आणलेलं आहे. लॉकडाऊनमध्ये I think बनवलं होतं, त्यानंतर आत्ता बनवते. तर त्याच्यामुळं मला पण थोडंसं घायमेळ होतीच की प्रोसेस पुढची कशी करायची म्हणून, पण चला जसं होईल तसं, पण टेस्टी तर झालंच होतं ते. चायनीज किंवा नूडल्स किंवा पास्ता वगैरे सगळ्या गोष्टी बनवताना एकदम कमी तेलामध्ये बनवतात बरं का. त्याम त्यामुळे मी डायरेक्टली कांदा आहे ना कढईमध्ये तसाच टाकला होता लाल होण्यासाठी. कांदा झालं, कोबी झालं, शिमला मिरची झालं किंवा गाजर ह्याच्यामध्ये कोणी जर टाकत असेल तर ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट आहेत ना त्या पूर्णपणे आपल्याला शिजवून द्यायच्या नाही आहेत, फक्त तेलामध्ये उलटपालट करायच्या आहेत. फक्त त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे एवढ्याच पद्धतीने. जर शिजवला गाळ केल्या तर ते टेस्टी लागत नाहीत. इकडे सगळे इन्ग्रेडियंट कोबी, शिमला मिरची, कांदा टाकून तेल थो थोडंसं एक चमचा तेल टाकून एक चमचा मीठ टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे ॲड करायचा तो व्हिडिओ शूटच झाला नाही माझ्याकडून, काय झालं माहीत नाही, कॅमेरा ऑन करायचंच विसरून गेले. तर डिरेक्टली आहे ना इकडं नूडल्स तयार झाल्याच्या नंतर ना व्हिडिओ शूट केलेला आहे. तर अशा पद्धतीने नूडल्स झालेले आहेत. ज्यांच्यासाठी केलेले आहेत त्यांना रिझल्ट विचारूयात आजचा कसं झालं आहे कसं नाही.
कसं झाले? हम्म. ओ ओ ओ चांगलं नाही झालं.
हम्म.
मस्त असं नूडल्सचा आस्वाद घेऊन झाल्याच्या नंतर ना हे लागल्यात गॅस रिपेरिंग करायला, कारण की बरेच दिवस झालं मला गॅसचा स्मेलही येत होता आणि गॅसमधून थोडंसं जाळही बाहेर येत होता. आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हा कधी भांडं वगैरे ठेवलं गॅसवरती तर ते काळंही पडत होतं. तर घेतल्यापासून या शेगडीला जरासुद्धा दुरुस्त केलं नव्हतं, त्याच्यामुळं आज ते लागले होते त्या कामासाठी. सगळ्यात अगोदर त्यांनी वरची जी जाळी असते, जाळी येते त्यातून, ती ॲसिडमध्ये क्लीन करायला घेतलेली आहे. गॅसला घेऊन जवळपास तीन वर्ष होत आले आणि एकदाही तिला खोलली नव्हती घरामध्ये. गॅस पुसताना किंवा गॅस क्लीन वगैरे करताना त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा पाणी वगैरे गेलं होतं. कधी भाजी वगैरे उतू गेली असेल किंवा भाताचं पाणी वगैरे उतू गेलं असेल तर त्याच्यामुळेही ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि गॅसची शेगडी वर्षातून एकदा तरी खोलली पाहिजेत, नाहीतर मग असं इफेक्ट होतो, गॅसचा स्मेलही यायला चालू होतो.
हे दे मला.
कसं त्रास देते.
असं करतो मी पण तसं करणार.
एक एक ते पण दे आणि एक्स्ट्रा ब्लेड दे ते दे ते दे.
जा तिकडे, मला झोप आलेली ग. मला झोप आली.
हा, झोप झोप, मी तुला बोलवत नाही.
मला झोप आली, मला काय माहित नाही, मला शीट नीट करून पाहिजे.
हा. नाही देणार आज, आज तर आणणारच नाही.
घरातली कोणतीही कामे असू दे दुरुस्तीची, ही सगळी कामं हेच करत असतात. संडे आहे तर ते अजिबात शांत बसलेले नाही आहे. तर त्यांनी घराची जी दिवाळीला लावलेली लाईटिंग होती ती काढून घेतली. त्यानंतर आयुषची हेअर कटिंग होती ती करून घेतली. त्यानंतर हा गॅस रिपेअर करायचं चाललेलं आहे त्यांचं काम. घरातली सगळी कामं आटपून झालेली होती. मला आता जायचं होतं शॉपवरती, तर हे गॅस रिपेअर करत होते. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावा, कारण संसार दोघांचा आहे तर दोघांनीही संसारामध्ये थोडंफार हातभार लावला तर खूप म्हणजे सोपं होतं या सगळ्या गोष्टी.
ओके, मग काय ते जायचं ना तू
हम्म, कांदा वगैरे.
कसला काळा झालं
हम्म.
सगळं आतलं काढायला लागलं. हे बघ, याच्यावर काही करत नाही ते बघ कसं नाही.
हम्म. त्यांचं काम चालू होतं. मी इकडं अशी छान अशी रेडी झाले, कारण की मला जायचं होतं शॉपवरती. शॉपमध्ये काही शूट घ्यायला जमत नाही, कस्टमर कम्फर्टेबल नसतं, त्याच्यामुळं मी शॉपमध्ये शूट घ्यायचं टाळतेच. पण आज जायची हेअरस्टाईल करायची होती, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. छान अशी तिची सागरवेणी घालून दिली. दुपारी मेकअपसाठी कस्टमर होते, त्यांचं शूट काही घेणं पॉसिबल झालं नाही. तर आजचा काही दिवस असा गेला, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात असे छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.